ते खेळाडू होते.
श्री स्वामी समर्थ दोस्तो, कसे आहात? चांगले आहेत ना? चांगलेच आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे पाणीपुरी. पाणीपुरी म्हटलं का आपले सगळ्यांचं आवडता आयटम आहे, आवडती वस्तू आहे. आपण कुठं लो बाहेर गेलो म्हणजे पाणीपुरी आधी खातो. तीच पाणीपुरी आज आपण घरी बनवणार आहे. खूप छान आणि कुरकुरीत अशी बनवणार आहेत. तर चला मग बघूया कशी बनवायची आहे. बघा तुम्ही बघू शकता माझ्या पुऱ्या किती फुललेल्या आहेत. तर मग ते बघा इथं घेतलेलं मी पाणीसाठी पुदिना, कोथिंबीर, कोथिंबीर आहे, ही लसूण, आलं आहे, हिरवी मिरची आहे, पुदिन्याचं पाणी आहे, मसाला मी रेडीमेड आणलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार, गोड पाणीसाठी गूळ आहे आणि हे चिंचाचं मी रेडीमेड पण आहे, म्हणजे रेडीमेड तयार केलेलं आहे. अगर तुमच्याजवळ चिंच असेल तर तुम्ही ते रात्रभर भिजत ठेवा आणि नंतर मग जसं मी सा बनवेल तसं बनवायचं. तर आधी मी तिखट पाणी करून घेते. इथं मी तिखट पाण्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर व त्याच्यात जे जे आपण वस्तू घेतलेलं आहे ते सगळं टाकायचं. म्हणजे जसं लसूण आहे, आलं आहे, कोथिंबीर आणि पुदिना चांगला धुवून घ्यायचा, कारण की त्याला खूप माती असते. जिरं, परत हे सगळे आयटम आपण टाकून घ्यायचे आहेत. नंतर मग जिरं, पुदिना वगैरे, पुदिना आहे, कोथिंबीर धुवून चांगले स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर मग तिथं निंबू पिळायचा त्याच्यातच. हो, पाण्या म्हणजे मीठ टाकायचं चवीनुसार मीठ आणि त्यानंतर मग निंबू पिळायचा. निंबू तिथं प आपण मिक्सरच्या भांड्यातच ब पिळून घ्यायचा, वेगळा नाही पिळायचा, कारण की वेगळं पिळलं तर ते पाणी आपलं काळपट पडेल. तर काळं नको, असं हिरवंच राहायला पाहिजे, म्हणून पुदिना मिक्सरच्या पाण्यातच निंबू पिळून घ्यायचा. त्यानंतर मग हे पाणी आपलं इथं मी थोडंसं आता पाणी टाकून ते पातळ करून घ्यायचं. जेवढं आपल्याला पातळ पाहिजे तेवढं ते करून घ्यायचं. हे बघा मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं सगळं आणि आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा मस्तपैकी, हे बघा किती छान झालं पाणी, बघू शकता तुम्ही. ते एकदम टेस्ट आणि चवदार आलं. नंतर मग जो आपला मसाला आहे तो टाकायचा. मसाला टाकतो आपण, पण जेव्हा आपण मीठ टाकतो ते सांभाळून टाकायचं, कारण की मसाल्यात पण मीठ असतं, म्हणून मग थोडंसं कमी मीठ टाकायचं तिथं. आता मला भरपूर पाणी प बनवायचं होतं म्हणून मी भरपूर मीठ टाकलं आणि याच्यात पण मीठ असतं मसाल्यातलं एलिमेंट, जो पाणी मसाला आणतो ना त्याच्यात पण मीठ असतं.
तर इथं आपलं तिखट पाणी तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे. हिरवी मिरची पण तुम्ही टेस्ट अनुसार घेऊ शकता, जेवढं तिखट तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने. मला मी तिखट बनवते थोडंसं. आता हे मी जे रेडीमेड पण आहे ते घेते.
महिना.
हे बघा किती तयार असतं ते, त्याच्यात आपण पाणी आणि गूळ टाकायचा असतो. आता इथं मी थोडंसं पाणी टाकेल आणि गूळ टाकेल आणि ते थोडंसं गॅसवर ठेवून उकळून गेले. हे चांगलं आता पाण्यात चांगलं मिक्स व्हायला पाहिजे, पाण्यात लवकर मिक्स होत नाही आहे, म्हणून मग ना तो थोडं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग ते गॅसवर ठेवायचं, गॅ गरम करायला ठेवायचं. हे बघा, मी आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि त्यानंतर मग गॅसवर ठेवेल. तर हे मी आता गॅसवर ठेवते आणि गॅसवर चांगलं उकळून घेईल आणि त्यानंतर मग गूळ टाकेल, कारण की गूळ पण आपल्याला हे करायचं आहे, गुळाचं पण पाणी करायचं आहे, त्याच्यात ते गूळ पण चांगला मिक्स व्हायला पाहिजे. चला आता तुमच्याजवळ कधी अख्खं चिंच असलं तर ते रात्रभर भिजवायचं, ते चांगलं चुरून घ्यायचं आणि नंतर मग गाळून घ्यायचं. गाळल्यानंतर ते पाणी गॅसवर ठेवायचं, गॅसवर ठेवून गरम करायचं ते पाणी आणि त्यानंतर असं उकळून घ्यायचं जसं मी उकळवलं. आता इथं मी रवा घेतलेला आहे पुरींसाठी. इथं तुम्ही जाड रवा बी वापरू शकता, बारीक रवा बी, त्याचं काहीही नाही आहे. इथं थोडं नॉर्मल मीठ टाकायचं आणि गरम केलेलं तेल टाकायचं. मी इथं तेल थंड टाकते, तुम्ही गरम करून तेल टाकायचं. गरम तेल टाकायचं कधी बी, कारण की त्याच्यातनं अजून कुरकुरीत येतात. माझं ना हे भांडं जे आहे ना ते गॅसजवळ असतं. ऑलरेडी माझं ते पाणी तेल गरम असतं, म्हणून मी डायरेक्ट टाकते. तुम्ही तेल गरम करून ते म पिठामध्ये टाकायचं. त्याच्यानंतर गरम तेल टाकायचं आणि नंतर चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर मग हे तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून सम भिजवून घ्यायचं. इथं तुम्ही जाड रवा वापरला तरी चालेल, बारीक रवा वापरला तरीही चालेल, काही अडचण नाही आहे. चला माझ्याजवळ जाड आहे बारीक आहे नाही आहे असं काही प्रश्न नाही आहे. जाड वापरा तर बारीक रवा वापरा, काही फरक पडत नाही. फक्त तुम्ही पाणी ग तेल जे आपण वापरू ना ते थोडं गरम तेल घ्यायचं, त्याच्याने ते चांगलं फुलतात आणि शेवटपर्यंत असं कुरकुरीत राहतात. मला ना ऑलरेडी मला खूप सर्दी झालेली, हिवाळ्यात मला सर्दी राहते. तर इथं आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हा गोळा तयार करून घेऊया. गोळा करताना थोडासा म्हणजे जास्त निंबर पण नाही, जास्त सैल पण नाही, असं मिडियममध्ये करायचं, जसं आपण पोळींना मळतो त्या टाईप.
जास्त कडक केला तर त्या पुऱ्या जास्त हे होऊन जाते आणि मऊ केल्या तर त्या मऊज होऊन जाते, आपल्या रेग्युलर पुऱ्या होऊन जाते. म्हणून मग थोडंसं हे बघा, हे मी आता माझा हा गोळा तयार आहे. हा थोडासा मी पाच दहा मिनटासाठी रिलॅक्स करायला ठेवेल, साईडला ठेवेल आणि नंतर मग पाच दहा मिनिटांनी मुरला का मग आपण याच्या पुऱ्या करूया. इथं माझं पाणी पण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे पाणी मी गॅस बंद करून दिलं आणि पाणी एका साईडला थंड व्हायला ठेवून देईल, कारण की आपल्याला थंड पाणी पाहिजे, गरम नाही. म्हणून हे पाणी मी आता गरम करायला ठेवून देईल. म्हणून मी आधी पाणी बनवलं आणि मग नंतर आता पुऱ्या बनवेल. आता हे आपण पाणी साईडला काढून घेऊया आणि इथं माझे पाच दहा मिनटं झालेले आहेत. बघू शकता किती छान मऊ झालेली माझी कणिक. आता याच्यातला मी छोटासा गोळा घेईल आणि तो मी लाटून घेईल. हे बघा, लाटताना मी थोडंसं म चोळून घ्यायचं, म्हणजे मग कसं तो जेवढा तुम्ही त्याच्या कणिकवर मेहनत घेणार तेवढं हे. पण एक लक्षात ठेवायचं, याच्यात तुम्ही गरम तेल टाकायचं पिठामध्ये, त्याच्याने एकदम कुरकुरीत येतात. आता मी हे लाटून घेते मस्तपैकी. हे बघा, तुम्ही बघू शकता, लाटायला अगदी सोपं जातं, काही तडे वगैरे पडत नाही, व्यवस्थित लाटलं जातं. आणि हे कमाल होतो ते गरम तेलामुळं. गरम तेल टाकल्यामुळं ते एकदम छान होतात त्या पुऱ्या, खूप सुंदर पुऱ्या होतात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी हे पाणीपुरीचे पान पुऱ्या आपल्या तयार होतील. आणि नंतर मग हे आता मी इथं मोठी पु गोळा घेऊन मोठी पुरी लाटून घेते आणि मग त्याच्यानंतर त्याच्या बारीक बारीक हे करेल. तुम्हाला वाटलं तर छोटे छोटे एक एक घेऊन सुद्धा तुम्ही पुऱ्या करू शकता, तसं काही प्रश्न नाही. आणि पुरींचा आकार तुम्हाला पाहिजे तसा गोल गोल घ्या, काही जण असे लांब घेतात, म्हणजे जसे आवडल्या तसे तुम्ही घेऊ शकता, तसा तो काही प्रश्न नाही आहे. आता हे बघ, माझ्या पुरी लाटल्या गेलेल्या आहेत आणि मी हे बघ, ही माझी जी छोटी वाटी आहे त्याच्याने मी अशा पुऱ्या पाडून घेईल. याच्याने एक फरक पडतो की आपल्याला एक साथ जास्त पुऱ्या होऊन जातात आणि एका वेळेस भरपूर पुऱ्या होऊन जातात. आणि तळताना एकदम मिडियम गॅसवर तळायच्या आणि मस्तपैकी आणि घरी घरी उलटवायच्या पण नाही त्या पुऱ्या तळताना, ता टाकून द्यायच्या, तो म्हणजे होऊ द्यायच्या. हे बघा, इथं आपल्या पुऱ्या आहे बघा, या पद्धतीने पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा, किती एका वेळेस किती पुऱ्या तयार होऊन गेल्या आपल्या. आता हे आपण साईडला ठेवूया.
आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेईल आणि मग नंतर तळेल मी त्या. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान पुऱ्या झाल्या आपल्या. आता अशा पद्धतीने मी बाकीच्याही लाटून घेते. आता इथं माझ्या बाकी पुऱ्या सगळ्या लाटल्या गेलेल्या आहेत. आता इथे मी तळून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान फुलतायत. आणि आपण गरम तेल नाही टाकल्याने काय होतं मी तेही सांगते तुम्हाला. आता जे ह्या तळायच्या वेळेस त्या चांगल्या फुलतायत, पण मग काही थोड्या वेळात काय होतं, त्या मऊ पडतात आणि हे होऊन जातात. म्हणून मग पुऱ्यामध्ये गरम पाणी टाकलं का, गरम तेल टाकलं का, त्याच्याने शेवटपर्यंत आपले कुरकुरीत राहतात. जसं रेडी रेडीमेड पुऱ्या आणतो आपण तसं. किती वेळ तुम्ही तळून ठेवल्या ना, त्या कुरकुरीत राहतात, अशा मऊ होत नाही. हे बघा आपल्या पुऱ्या ह्या तयार आहेत मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने मी सगळ्या आता तळून घेईल आणि मग नंतर मग तुम्हाला दाखवते की पाणी आणि ते कसं झालं. हे बघा मस्तपैकी. हे बघा तीन चार आपण टाकू शकतो, तेल जेवढं घेतलं तेवढं त्या हिशोबाने. हे बघा बघू शकता किती छान फुलतायत आपल्या पुऱ्या. हे बघा बघू शकता तुम्ही, मस्त फुलतायत आणि खूप सुंदर आल्या पुऱ्या. आणि नंतर मऊही पडल्या नाही, काहीच नाही, काही फुलत नाही त्याची तुम्ही <laughs> चाट वगैरे बनवू शकता, काही बनवू शकता तिचं आपण ज्या नाही फुलल्या त्या. हे बघा मस्तपैकी झाल्या की नाही पुऱ्या आपल्या तयार. हे बघा खूप छान पुऱ्या झाल्या होत्या आणि खूप सुंदर आल्या. हे बघा मस्तपैकी झाल्या. या अशा पद्धतीने मी सगळे आता तळून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते की मी कशा प बनवल्या. हे बघा खूप छान झालेल्या आहेत पुऱ्या. <clears throat> तुम्ही फक्त त पीठ भिजताना त्याच्यात थोडंसं गरम पाणी, आपलं सॉरी गरम तेल टाका, म्हणजे तुमच्या पुऱ्या खूप सुंदर येतील. हे बघ इथं माझ्या पुऱ्या सगळ्या तयार आहेत.
ते क्लिअर होते.
ते बघा मी तुम्हाला आता तोडून दाखवते. हे बघा मस्तपैकी झाले. हे बघा याच्यात मी थोडंसं बुंदी टाकली आणि हे बघा आता याच्या जागेवर तुम्ही आता हे पण टाकू शकतात, बटाट्याची थोडीशी चटणी बनवून ते बटाटा पण हे टाकू शकता, च चणे टाकू शकता, तुम्हाला जे वाटलं ते टाकू शकता. खूप छान झालेलं आहे. तर ही माझी पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.